डोनाल्ड ट्रम्प आणि एलन मस्क ही <laughs> युती तुटत असताना महाराष्ट्रात मात्र शिवसेना मनसे पर्याय उद्धव ठाकरे ही युती कधी होणार याबद्दल नेते फक्त सकारात्मक प्रतिक्रिया खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन व्हायला सुरुवात झाली याआधी आपण बघितलं तर कल्याणमध्ये दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकत्र आले त्यांनी आंदोलन केलं काल नाशिकमध्ये मनसेच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला शिवसेना युबीटीचेही पदाधिकारी उपस्थित राहिले तर कार्यकर्ते खाली मनोमिलन करत आहेत नेते फक्त सकारात्मक आहेत मग आम्ही सकारात्मक आहोत म्हणून खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन सुरू आहे ना तुम्ही एक समजून कसं घेत नाही आपण फार मोठे पत्रकार सगळे लोक आपल्याला महाराष्ट्राचं राजकारण चांगलं माहिती आहे नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्यामुळेच कार्यकर्त्यांचं मनोबल वाढले आम्ही सकारात्मक आहोत माननीय राज ठाकरे सकारात्मक आहेत सहकारी सकारात्मक आहेत माननीय उद्धव ठाकरे साहेब सकारात्मक आहेत आम्ही त्यांचे सगळे सहकारी या विषयावर अत्यंत सकारात्मक असल्यामुळे त्याचा परिणाम जमिनीवरच्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्ता झाला असेल तर त्याच्यामध्ये चिंतेचं कारण काय तुम्ही स्वागत केलं पाहिजे त्या चिंतेचे कारण नाहीये पण कसं आहे की पहिला फोन किंवा पहिला संवाद फोन करणार हा मुद्दा आहे कारण काल मला आदित्य ठाकरे असं म्हणाले मला दोन भाऊ एकमेकांशी बोलतील राज ठाकरेंचा नंबर उद्धव ठाकरेंकडे आहे आदित्य ठाकरेंनी राज ठाकरेंना फोन करावा तर आता मुद्दा काय फक्त किंवा इगोचा आहे बघा ही जी मुलं आहे सगळी त्यांच्या जन्माच्या आधीपासून हे दोन भाऊ आहेत ना मी त्या दोघांनाही पाहिलंय आणि जाहीरपणे तर आता मी दहा मिनिटांनी राज ठाकरे यांना फोन करतोय किंवा दहा मिनिटांनी उद्धव ठाकरेंना फोन करतोय असं समाज काय सोशल मीडियावर सांगून तर कोणी प्रकारे फोन करत नाही काय सांगावं फोन झाले सुद्धा असते तेच फोन झाले पण काय तुम्हाला बघा मी वारंवार म्हण तुम्हाला फळ दिसल्या असे म्हटलं कारण आहे ना ज्याला तुम्ही फ्रुटफुल टॉक्स म्हणता बरं का तुम्हाला फळ फळ दिसेल ना तुम्हाला फळ फळ झाडावरती यायला आधी बी लावावं लागतं मग पाणी घालावं लागतं मग रोपट वाढवावं लागतं मग फांद्या येतात अशा अनेक फळ त्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की काही दिवसांनी तुम्ही म्हणाल खूपच झाडाला फळं आली आहेत एवढी लवकर फळं आली कशी फळं येतील ना फळ येतील अमित ठाकरेंनी तुम्हाला शिवतीर्थ कॅफेटेरियाचं ही आमंत्रण दिलं आहे की जसं पुस्तक पाठवलं जाऊ शकतं तर संजय राऊत स्वतः प्रस्ताव असा आहे की अमित ठाकरे जन्मापासून पाहिलं आदित्य आहे तसा अमित आहे आणि त्याची विधानही फार गोड आहे त्याच्या मनामध्ये जी भावना आहे त्या भावनेच मी त्याचा काका म्हणून स्वागत करतो आणि फार छान ते दंजीहाली उदाहरणं फार चांगली आहेत आदित्यच भूमिका फार उत्तम आहे आता तुम्हाला मनोमूलन म्हणजे अजून काय मनोमूलन हवंय मग होईल ना मी कॅफे मध्ये नाही मी घरी जाईल आमच्यासाठी ते कॅफे नाहीये आमच्यासाठी ते दुसरं घरच आहे ना